वल्लरी आणि मी समोरासमोर एक सीन केला. त्यावेळी तिचं असं हॅलो, माझं पण हॅलो होतं. ती ना खूप तिच्यामध्ये एक वेगळा ह्युमर आहे दिसायची. She is a very good colleague, म्हणजे ती चांगली सहकारी आहे. तिचं एक स्वतःचं एक तिची स्वतःची एक दुनिया आहे. या फील्डमध्ये you need, म्हणजे असं म्हणतो ना, मोरल सपोर्ट तुम्हाला हवा आहे, तुम्हाला असा हवा आहे की तू कर, मी आहे, हे म्हणणारा कोणतरी माणूस हवा आहे. आत्तापर्यंत माझी आई होती, अजूनही आहे, पण आता आणखी एक पर्सन ॲड झाला की तू कर, मी आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. शुभ श्रावणी ही मालिका लवकरच तुमच्या भेटीस येते आणि सुमित माझ्यासोबत आहे. कसा आहे?
मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात?
मी खूप छान आहे. सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन, पहिली मालिका, इतकी मोठी वाहिनी. मला सांग, जेव्हा कळतं तेव्हा घरी काय वातावरण असतं आणि किती आनंद असतो?
घरामध्ये ॲक्च्युली ते खरं सांगायचं तर माझ्याशी जास्ती घरातले एक्सायटेड होते, कारण की काय आहे ना, त्यांच्यासाठी सिरियल जास्ती जवळची आहे. माझे जे काही रिलेटिव्ह आहेत किंवा माझे आई बाबा आहेत, कारण माझी आई स्वतः कधी कधी सिरियल बघते, वडील थोडे कमी बघतात, पण बाबांचं पण असं होतं की अरे तू सिक्सर मारलास की फायनली. त्यांच्यासाठी आत्ता कुठंतरी मी ॲक्टर झाल्यासारखं आहे ते. येस.
पण किती एन्जॉय केला हा क्षण आणि आता नवीन काहीतरी घेऊन येतो, वेगळी भूमिका आहे, छोटा पडदा आहे. कारण की छोट्या पडद्यावर कसं होतं की आपण रोज प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचतो. किती एक्सायटेड आहेस या सगळ्या गोष्टींसाठी?
मी खरं सांगू का, मी सुपर एक्सायटेड आहे. कारण काय झालं, मी ना तसं सिरियल बघत, म्हणजे असं माझ्यामध्ये डोक्यामध्ये होतं मला सिरियल करायची आहे किंवा काय आहे. आणि जेव्हा तुम्ही सिनेमा करत असता किंवा लिखाण करत असता, तुमच्या ज्या काही क्रिएटिव्ह प्रोसेस चालू असतात किंवा तुम्ही बाकीच्या गोष्टी करत असता, तेव्हा ना तुम्हाला तो अवेअरनेस नसतो की सिरियलचं एवढं मोठं हे आहे, खरं सांगायचं झालं तर. आणि त्यामुळं ना मी ॲक्च्युली आता एक्सायटेड आहे की यार मला हे सिरियल लोकं कशी बघतायत, काय बघतायत, यांचं काय रिॲक्शन्स येतील, कारण ती प्रत्येक लोकांपर्यंत आहे यार. म्हणजे ती नुसतं असं नाही की खेड्यातले लोकं बघतात, ती शहरातले लोकं पण बघतात, पुण्यातले माझे मामा बघतात. सो ती गोष्ट आहे. त्यामुळे I am super excited.
काय प्रतिक्रिया आल्यात प्रोमो नंतर? आता असं बोलतो ना की एक चेंजेस होतात, काय चेंजेस झालेत इंस्टाग्राम या सगळ्या गोष्टींना घेऊन असे?
मी तसं बघायला खरं सांगू, मी सोशली तसं ॲक्टिव्ह नव्हतो. If you observe, माझं तसं इंस्टाग्राम तसं ॲक्टिव्ह नव्हतो मी, कारण मला सोशल मीडियापासून तसा लांब लांबच होतो. पण मला ना रिॲक्शन खरं सांगायचं झालं तर लोकांच्या अशा आल्या की अरे सुम्या ना, म्हणजे इव्हन माझे मित्रमंडळी आहेत किंवा घरचे आहेत किंवा जे माझे फॉलोअर्स आहेत, जे काही छोटे मोठे आहेत किंवा जे मला फेसबुकवर मला ओळखतात, पर्सनली ओळखतात, जे माझं काम खूप वर्षांपासून बघतात, त्यांचं असं होतं की ही ना हे काहीतरी वेगळं कॅरेक्टर वाटतं, this is something different than तू नाही आहेस तसा. हे आम्ही बघितलं, म्हणजे तू शांत भिंत तर बिलकुल नाही आहेस तू, हे नक्कीच काहीतरी वेगळं दिसायला लागलं सुमित. सो त्यामुळं ना त्यांच्या रिॲक्शन्स मला थोड्याशा बूस्ट करतात की अरे वा, मला काहीतरी वेगळं करायला माहिती. इव्हन माझे काही मित्र आहेत ज्यांनी माझी फिल्म एडिट केली, Saurabh Prabhudesai is very well known editor. त्याचा मला एक दिवशी फोन आला, अरे सुमित म्हणलो you R blessed की तुला हे कॅरेक्टर करायला मिळते, कारण हे कॅरेक्टर करण्याची मज्जा वेगळीच आहे, कारण ते इनोसन्स, लिमिटच्या बाहेर न जाणारं कॅरेक्टर, ते करायला एक मज्जा आहे. ते कॅरेक्टर मला कळालं की मला वाटतं I am blessed.
Yes, पण वल्लरीसोबत तू दिसतोयस आम्हाला आणि ती आम्हाला माहिती आहे. पण मला हे जाणून घ्यायचं तुमचा बॉन्ड किती छान झाला आहे, कारण की प्रोमोमध्ये आम्हाला एकत्र दिसताय. तो सीन शूट करतानाची धमाल मजा काय होती? पहिली मैत्री असं होतं ना, की पहिल्यांदा आल्यावर ऑकवर्ड होतं. ती मैत्री कशी झाली?
मी वल्लरीजन म्हणजे मला क्लिअर मेमरी अशी आठवते की जेव्हा ऑडिशन झालं तेव्हा त्यांनी मला स्क्रीन टेस्टला बोललेलं. झीकडून जेव्हा कॉल केला तेव्हा सोलला गेला, सोलनी मला बोलवलं. सो त्यावेळेला ना मला आठवतं वल्लरी आणि मी समोरासमोर एक सीन केला. त्यावेळी तिचं असं हॅलो, माझं पण हॅलो होतं. सो तो जो तिचा जो मला त्या दिवशीचा जो कॉन्व्हर्सेशन झाला ना, मला असं वाटलं की ती थोडीशी मला मितभाषी वाटते. पण ना ती ना खूप तिच्यामध्ये एक वेगळा ह्युमर आहे तिचा स्वतःचा, तिचा स्वतःचा एक ह्युमर आहे. सो त्यामुळे ना तो तिथंच आईस ब्रेक झाला होता. कारण आम्ही जेव्हा बोलता बोलताच ती काहीतरी बोललेली, मी पण काहीतरी बोललेलो. त्या दिवसापासून स्क्रीन टेस्टपासूनच ते आईस ब्रेक झाला होता. आणि she is a very good colleague, म्हणजे ती चांगली सहकारी आहे. तिचं एक स्वतःचं एक तिची स्वतःची एक दुनिया आहे. ती येते, तिच्या तिच्या दुनियेत राहते, हसते, खेळते, मस्त काम करते आणि निघून जाते. त्यामुळे तिच्यावर काम करताना मज्जा आहे. केमिस्ट्री वाईज पण ना she is very good actress, म्हणजे ती खूप चांगली ॲक्ट्रेस
पण मला हे ऐकायचं आहे, की खऱ्या आयुष्यात जेव्हा शुभश्रावणी आयुष्यात असते, ते तिचा किती सपोर्ट असतो खरं तर?
आहे. माझ्या श्रावणीचा हो 100% सपोर्ट आहे. कारण काय होतं ना, या फील्डमध्ये you need म्हणजे असं म्हणतो ना, मोरल सपोर्ट तुम्हाला हवा आहे. तुम्हाला असा हवा आहे की तू कर, मी आहे, हे म्हणणारा कोणतरी माणूस हवा आहे. आत्तापर्यंत माझी आई होती, अजूनही आहे, पण आता आणखी एक पर्सन ॲड झाला की तू कर, मी आहे, बघू काय होतं. कारण शेवटी ना ते खूप इम्पॉर्टंट आहे या फील्डमध्ये. म्हणजे ही फील्ड खूप डरावणं आहे म्हणून म्हणत नाही आहे, पण ना एनी फील्डमध्ये तुमचा एक माणूस तुमच्यावर जेव्हा असतो ना, बॅकएंडला लढायला चाललायस ना, हाय तू काय टेन्शन होतं, घर मी आम्हाला तलवार घेऊन आहे, तू जा युद्ध लढ जा. त्यावेळी तुम्ही असं होतं की मग युद्ध तुम्ही लढताना पीसफुल माइंडने असता. मग आता युद्ध हे चांगलं लढायचं आहे, त्यामुळे त्या श्रावणीचा तर नक्कीच सपोर्ट आहे मला.
आणि मला असं वाटतं हा सपोर्ट फार गरजेचा आहे आणि मला हेच जाणायचं आहे, जेव्हा तिने तो प्रोमो पाहिला तेव्हा तिच्या रिएक्शन्स काय होत्या?
तिच्या रिएक्शन तर ती म्हणजे असं झालं की जेव्हा मी भेटलो ना त्यावेळी मला बेस्ट ॲक्टरचा अवॉर्ड मिळाला.
हो.
हां, त्यावेळी अरे वा वा. आणि जेव्हा ही सिरियल आली ना, तिच्यासाठी पण तेच होतं एक्झॅक्टली की शी is audience, ती प्रेक्षक आहे. म्हणजे माझ्याही आधी ते प्रेक्षक आहेत ना, त्यांच्यासाठी अरे काय सांगतोय आता, ते एक्साइटमेंट त्यांच्यासाठी फुल ऑन होती. सो त्यामुळं त्यांना भारी वाटलं.
पण कुठेतरी दडपण येतंय, कारण की लोकेश सर आहेत आणि कुठेतरी त्यांच्यासोबत सीन करायचे आहेत आणि आम्ही बघतोय की तुझं कॅरेक्टर थोडंसं हटके आहे. त्या कॅरेक्टरमध्ये तुला ते इनोसेन्स, त्यांचा प्रत्येक शब्द ऐकणं, हे सगळं करणं, हे सगळं करताना कुठेतरी दडपण येतंय की अरे सिनियर ॲक्टर्स आहेत आणि आत्ता आपल्याकडनं काही अशा गोष्टी नको घडायला.
थोडंसं हो बोला हो. मी खरं सांगू का, स्टार्टिंगला ते दडपण असू होतं. पहिले 8 दिवस ना आपल्याला असं होतं की यार मोठे आर्टिस्ट आहेत किंवा काय होईल का, टॅकल होईल का नाही, कारण की माझ्यासाठी पण फील्ड नवीन होतं, not for the artist. मी भाऊ कदम सरांबरोबर काम करताना मला तसंच झालं की I don't know how to deliver the dialogues आणि ते कशा गोष्टी आहेत, कारण की ही फील्ड माझ्यासाठी नवीन आहे. सिनेमामध्ये तर मी फ्रीली काम करू शकतो, कारण मी तो एक्सपिरियन्स करत आलो इतके वर्ष. पण सिरियलची एक वेगळा त्याची धाटणीमुळे असल्यामुळे थोडंसं दडपण होतं. पण इनिशियली ते फेड आउट अशामुळे झालं कारण की मालिकेनं ऑलरेडी ह्यांनी स्पीड पकडलेला होता तिथं शूटिंगनी, आणि सर पण खूप त्यांचं एक स्वतःचं एक झोन आहे, ते मजा मजा करत काम करतात. सॉरी मॅडमचं पण एक झोन आहे, ते मजा मजा करत काम करतात. त्यामुळे ते खूप इझी गेलं. ते पहिले स्टार्टिंगचे 4-5 दिवस थोडंसं असं होतं की डिलिव्हर होते की नाही होते, की फास्ट होते काम, त्यामुळे ते जरा असं होतं स्टार्टिंगलाच, आत्ता नाही.
या सगळ्यासोबत आम्ही बघतोय की या मालिकेत एक प्राणी आहे आणि पेट असल्यावर ना एक हसतं खेळतं वातावरणही असतं. पण मी आल्यावर पाहिलं की इकडे जे सगळं ॲक्ट केलं, फिरवलं, किती ट्युनिंग जमून येतं त्याच्यासोबत.
माझ्या खरं सांगू का, this is the first scene I shot with him or her, I don't know. पण ना ते कॅरेक्टर आहे आमच्या फॅमिलीमध्ये बेबी नावाचं. सो पहिल्यांदा जेव्हा काम केलं तेव्हा ते गाडीमध्ये येऊन बसलेलं. आत्ता आज जेव्हा मी काम केलं तेव्हा ते मी तसा डॉग लवर नाही आहे, म्हणजे मी हेट नाही करत, of course I love all the pets, but मी नाही आहे, मग माझ्याकडे डॉगी किंवा माझ्याकडे कॅट वगैरे काही नाही आहे. त्यामुळे मी थोडाच घाबरणारा माणूस आहे की भाई तू तुझ्या आयुष्यात खुश आहेस, तू भुंकत राहा, मी माझ्या आयुष्यात खुश आहे, मी माझा माझा ओरडत किंचाळत राहीन. सो त्यामुळं तसं माझं आणि त्याची काही अशी बॉन्डिंग वगैरे नाही आहे. पण हां, तुम्ही जेव्हा त्या कॅरेक्टरमध्ये असताना तुम्ही ऑब्व्हियसली, कारण शुभ प्रेम करतो ना, शुभ प्रेम करतो त्या ह्याच्यावर, डॉगीवर, त्या बेबीवर. सो I was like चलो आता मी पण करणार आहे मध्ये.
आम्ही मालिकेच्या प्रोमोमध्ये पाहिलंय की कुटुंब हे खूप आपलंसं आहे आणि तुझं कुटुंब फार घनिष्ठ नातं आहे. मला हे खऱ्या आयुष्यात जाणून घ्यायचं आहे, कुटुंब आणि सुमित हे समीकरण कसं आहे?
माझं कुटुंब, माझं स्वतःचं माझं कुटुंब आणि माझं समीकरण तर भारी आहे. मला आवडेल त्यांच्यावर तुमच्यावर काहीतरी इंटरव्ह्यू करा. भारी आहेत.
नक्कीच.
माझे आई बाबा पण थोडेसे तशा बाबतीत ब्लेस्ड आहे मी की ते चिल मेंटॅलिटीचे आहेत. ऑब्व्हियसली थोडंसं ते शिक्षणासाठी असतं. आई थोडीशी कडक होती टिल the school 10वीपर्यंत, कारण ती टीचर होती. तिने मारले, चपलानं मारले, बेल्टनं मारले, हादडलं मला सगळीकडे तिने, कारण मी तसा होतो म्हणून मारले ऑफकोर्स. बाबांचं पण त्यांच्या ऑब्व्हियसली जेव्हा चुकत तेव्हा ते पण हाणायचे, मारायचे. मी मार भयंकर खाल्ला आहे. पण येट त्यांचं असं आहे की तू कर मजा, पण तुला तुझं लिमिट माहीत असलं पाहिजे, तुला तुझ्या गोष्टी माहीत असल्या पाहिजे. ते त्यांचा स्वतःचा एक स्वतःचा सेन्स ऑफ ह्युमर आहे त्या आईबाबांचा माझ्या. आणि माझा मोठा भाऊ आहे मला. सो त्यामुळे ते काय आहे ना, प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात तसे तसे बिझी आहेत. पण येट आमचं बिझी इन the sense आम्ही सगळे एकत्रच राहतो कोल्हापूरमध्ये. पण त्यामुळे ते काय आहे ना, ती एकत्र आल्यानंतर मज्जा आहे. इव्हन गावाकडे पण गेले की तुमची मज्जा आहे, त्यामुळे मज्जा आहे घरातल्यांबरोबर राहायला, बोलायला, त्यांच्यावर मज्जा आहे.
येस, असंच काहीसं आता मालिकेत पाहायला मिळतं आणि मला असं वाटतं की मालिका बघितल्यानंतर जेव्हा काही एपिसोड्स येतील तेव्हा खरं तर खरी रंगत येणार आहे, कारण आम्हाला खूप सारे खुलासे होतील आणि ते विचारायला आम्हाला खूप आवडणार आहे. सो आता इथेच थांबते.
नक्की नक्की.
Thank you so much.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.